देशाचे सामान्य माणसाच्या अडचणी कमी कशा करायच्या आणि जगातला लग्न त्या सगळ्यांची अंशी काय की सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामध्ये येते गेले दहा वर्ष

पन्नास दिवसाच्या आत प्रधान संबंध घेतल्यानंतर महाराष्ट्र सरकार ते फायदा असे करणारे लोक राहणं कमी असतील अशा संख्या वाढली मोटरसायकल असो असो अन्य साखर असोन असायची गरज व्हायचं दोन हजार सरकारला मोदी सध्या मंत्री झाले तर त्यांनी आश्वासन दिलं पन्नास दिवसाच्या आत किंमत मी खाली आणणार पन्नास टक्क्यांनी खाली आणणार किंमत दोन हजार शब्द ची किंमत एकाश होती मोदीचा दिवसात खाली आणत लोकांना वाटलं एकाहत्तर ची किंमत पन्नास आठ भूप आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींनी किमत दिलेला झालं आजची किंमत एकशे सहा रुपये पन्नास दिवसाची किंमत खाली आलेली एकाहत्तरची आणखी नेली एकशे सहा सौर अर्थव्यवस्था संकटात गेली सिलेंडर आणि हा शब्द दोन हजार चौदा लागल्या त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि

आणि नेट वर्ग दोन हजार चौदा लागण्या सांगितलं की दहा वर्षाच्या आमच्या देशाची नेटरी आणि हातायला पावले जगामध्ये एक संघटना सगळ्या देशांनी काढली तिथे इंग्रजी नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ आणि हे आलेलं जगातले सगळे देशामध्ये नेताजीचा अभ्यास कसा आणि चर्चा करतात या देशामध्ये समजले तसे सत्याऐंशी चवी दिल्यास आज त्यांना नोकरी दिले तसे नेताजी घालून

या समजा दिलेली आश्वासनं नाही आणि त्या काळामध्ये त्यांनी काही वाचनं केली त्याची माहिती सुद्धा करणार नसेल निस मनमान सिंग खेळले असतानाच ओलीचं भाषण हे घात होत ते, ते, ते भाषण काई अची न

हे लिहिलेले शब्द नाही अशा अनेक गोष्टी साधल्याच मी हे करण्याचे घर्या अडचण लिहिल्याशिवाय ठेवले लोहा असे का तुला लला घसरा अडचण लिहिल्याशिवाय ठेवले आणि आज ती शिकायची होती की त्याची आज मोदी साहेबांनी या दिशेवर आणि सतत असं सांगतोय की मोदींच्या सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकार शंका द्यायची शक्यता ते का सांगतो आज तो राज्य राज्यावर घेतलं राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे भ्रस्त तिचं मुख्य अंश आहे ते निवडून येतात देशाच्या राजधानी वेळेस काम उत्तम आहे शाळा सुद्धा शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली गावाच्या जीवनाच्या चेहऱ्यावर झाल्या इतकं उत्तम काम सेल केंद्र सरकार सहकार्य करत नाही झाल्यावर त्यांनी मोदींच्या फाई केली आज त्या उत्सव त्याला तुलनामध्ये जाईल राज्याच्या देशाच्या राजधानीच्या उत्सवांची रांची राज्य अजिवासीनशा राज्य अजिवासीन उत्सवांची अजिवासीनशात केंद्र सरकार लक्ष देत नाही आणि त्यांनी केंद्र सरकार जो टीका केली आज तो आदिवासी मुख्य चालली काळाबद्दल ज्या पद्धतीने संघर्ष केल्या या दिशेचा राजकीय त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाही दिशेने चालले जवाहरलाल नेहरूंच्या आधी महात्मा गांधीचा विचार स्वीकारले जवाहरलाल नेहरूंनी आयुष्यातली दहा वर्ष अठरा वर्ष इंग्लंडच्या तुरुंगामध्ये झालेली ज्यांच्या पंधरा ऑगस्टला स्वच्छ जेवण आणि स्वच्छ धन्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दुष्केला त्या देवाला गेली ना अखेर प्रधानमंत्री टीकाचे भविष्यात नेत्या टीकाचं त्या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा गांधीला राजीव गांधी ज्या वेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला लोकसभेत होत नाच्या काळामध्ये नरसिंगला झालेला झाले गुजवार साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले पण या सगळ्यांनी त्याच्यासाठी विचार केला हा पहिला प्रधानमंत्री आहे

किंवा सगळ्यांचे नेतृत्व करण्याच्यासाठी नावे शिकव्हा सगळ्यांना ठरू करे सुचाळी वाजवणारा माणूस वाजवणारा माणूस वचन द्यावा आणि वर्षाने विजय करा हीच विनंती करतो आणि माझे बसवतो